स्वाध्याय इयत्ता सातवी, विषय मराठी, पाठ दहावा, गोमू माहेराला जाते. प्रश्न पहिला, खाली दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे तक्ता पूर्ण करा. कवितेचे कवी, कवितेची भाषा, कवितेचा विषय, कवितेतील पात्र, कवितेतील वर्णन केलेल्या गोष्टी. कवितेचे कवी ग दि माडगूळकर. कवितेची भाषा मराठी कोकणी. कवितेचा विषय गोमू तिच्या नवऱ्यासोबत कोकणात माहेरी चालली आहे. तिच्या नवऱ्याला कोकणातला निसर्ग दाखवत आहे. कवितेतील पात्र नाखवा, गोमू, गोमूचा नवरा. कवितेत वर्णन केलेल्या गोष्टी निळी खाडी, हिरवी झाडी, अबोली फुलांचा ताटवा, कोकणची माणसे, उंच माड, अवखळ वारा. प्रश्न दुसरा, एका शब्दात उत्तरे लिहा. अ. गोमूचे माहेर कोकण. आ. कोकणची माणसं साधीभोळी. प्रश्न तिसरा, खालील आकृती पूर्ण करा. अ. कोकणची वैशिष्ट्ये निळी निळी खाडी, हिरवी हिरवी झाडी, साधी भोळी माणसे, उंच माडांची झाडे. आ. खालील ओळींचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. अ. काळजात त्याच्या भरली शहाळी. उत्तर, कोकणातील माणसांचे हृदय शहाळ्याच्या कोवळ्या नारळाच्या पाण्यासारखे गोड आहे. आ. झणी धरणीला गलबत टेकवा. गोमू तिच्या नवऱ्यासोबत होडीत बसून कोकणात माहेरी चालली आहे. गोमूला माहेरी जाण्याची ओढ लागली आहे. त्यामुळे कवी नाखवादादा होडी किनाऱ्यावर आणण्याची विनंती करत आहे.
चार. कवीने वाऱ्याला केलेल्या विनंतीचा अर्थ तुमच्या शब्दात स्पष्ट करा. उत्तर. गोमू तिच्या नवऱ्यासोबत होडीत बसून माहेरी कोकणात चालली असून तिला माहेरी जाण्याची ओढ लागली आहे. कवी वाऱ्याला विनंती करतात की अरे वाऱ्या, तू तुझा सर्व खोडकरपणा सोडून होडीच्या शिडामध्ये परत ये, म्हणजे लवकरात लवकर होडी किनाऱ्यावर आणता येईल. खेळूया शब्दांशी. अ. कवितेतील शेवट समान असणारे शब्द लिहा. एक. नाखवा, दाखवा. दोन. खाडी, झाडी. तीन. भोळी, शहाळी. चार. साऱ्या, वाऱ्या. आ. खालील शब्दांचे तुम्हाला माहीत असणारे अर्थ लिहा. शब्द शीड, माड, खाडी, शहाळी, झणी, गलबत. एक. शीड. होडीला दिशा दाखवण्यासाठी गलबतावर बांधलेले कापड. दोन. माड, नारळाचे झाड. तीन. खाडी, समुद्राचे पाणी नदीत जिथपर्यंत येते तो भाग. चार. शहाळी, कोवळा नारळ. पाच. झणी, लवकर, पटकन. सहा. गलबत, होडी. माहिती मिळवूया. आपल्या देशातील कोणकोणत्या राज्यांना समुद्रकिनारा लाभला आहे त्या राज्यांच्या नावांची माहिती आंतरजालावरून मिळवा व नोंद करा. आपल्या देशातील समुद्रकिनारा लाभलेली राज्य महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, कर्नाटक, गोवा, तामिळनाडू, गुजरात, केरळ, ओडिसा, आंध्र प्रदेश इत्यादी. आपल्या राज्यातील कोणकोणत्या शहरांना, गावांना समुद्रकिनारा लाभला आहे त्या गावांच्या, शहरांच्या नावांची माहिती आंतरजालावरून मिळवा व नोंद करा. उत्तर. समुद्रकिनारा लाभलेली शहरे व गावे रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, पालघर, ठाणे, मुरुड, हरिहरेश्वर, गणपतीपुळे इत्यादी.
खालील उभयान्वयी अव्यय यांचा वाक्यात उपयोग करा. एक की. मी ताईला सांगितले की तू लवकर घरी ये. दोन म्हणून. सोहम खरे बोलला म्हणून त्याला बक्षीस मिळाले. पण. श्याम शहाणा आहे पण कधी कधी तो हट्टीपणा करतो. चार परंतु. मीना शाळेत गेली परंतु तिने अभ्यास केला नाही. पाच अथवा. ससा अथवा कासव यांच्यापैकी एक जण जिंकेल. सहा म्हणजे. तू घरी आलास म्हणजे आपण फिरायला जाऊ. खालील वाक्यातील उभयान्वयी अव्यय अधोरेखित करा. अ सशाची आणि कासवाची पळण्याची शर्यत लागली. दिलेल्या वाक्यातील उभयान्वयी अव्यय आणि. आ आईने काटकसर केली पण शिल्लक काही उरले नाही. दिलेल्या वाक्यातील उभयान्वयी अव्यय पण. ई ती कलिंगड किंवा खरबूज आणणार आहे. दिलेल्या वाक्यातील उभयान्वयी अव्यय किंवा.